काय मग मैत्रिणींनो, आज आपण अगदी सुंदर अशी ही रेसिपी बनवलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता किती छान असे हे लॉलीपॉप झालेले आहेत. तर कसले आहेत रेसिपीमध्ये तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच की आपण हे काय बनवलेलं आहे. आणि हे पहा, तुम्ही जर कधी बनवलीही नसेल आणि खाल्लीसुद्धा नसेल, पण एकदा बनवाल तर तुम्हाला घरचे म्हणतील सारखी बनवा किंवा मुलांना तर खूपच आवडतील असे सुंदर हे लॉलीपॉप बनवलेले आहेत. कसले आहेत, रेसिपी काय आहे, तर यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे हे लॉलीपॉप नक्की बनवून पहा. तर हे पहा किती क्रिस्पी आणि कुरकुरीत असे हे होतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. तर हे पहा, आतून रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आणि चव म्हणाल तर खूपच छान आहे. तर नक्कीच आपण आज अगदी वेगळी, म्हणजे तुम्ही कधी पाहिली नसेल, कधी खाल्ली नसेल अशी सुंदर बोंबलांची रेसिपी बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर लिंबू पिळून घेते. तुम्ही इथे कोकम, चिंच तुम्हाला जे अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता. लिंबाचा रस घातलेला आहे आणि थोडीशी हळद घालून घेऊया आणि चवीनुसार मीठ. आपण नंतर मीठ घालणार आहेतच, पण आपण थोडंसं घातलेलं आहे आणि हे छान मिक्स करून घेऊया. खूप सुंदर अशी ही रेसिपी होते. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. आणि बोंबलांचे सुद्धा आपण खूप साऱ्या रेसिपी बनवलेल्या आहेत, तर तुम्ही व्हिडिओ पाहिले नसतील तर व्हिडिओ नक्की पहा. तर हे आपण 5 मिनटं मीठ आणि हळद लावून ठेवलेलं आहे. तर आता 5 मिनटं आपण हे असंच ठेवूया. तर अगदी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि हे मॅरिनेट केलेले बोंबील यावर घालून घेणार आहे. तर हे पहा, अगदी आपल्याला हे 1 ते 2 मिनटं असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे यामधला आपल्याला काटा काढायचा आहे म्हणून. तुम्ही अगदी तो काटा न काढता डायरेक्टसुद्धा घेतलं तरीसुद्धा चालेल, पण लहान मुलांना वगैरे जर खायचं असेल तर काटा काढलेला चांगला, किंवा आपण मध्ये चीर देऊन सुद्धा काढू शकतो. पण अशा प्रकारे जेव्हा करतो ना तर ह्याची चव खूप छान अशी लागते. तर हे पहा, 2 मिनटं झालेले आहेत आणि हे अगदी झालेले आहेत. तर चला आपण गॅस बंद करूया आणि काढून घेऊया.
असे थंड करून घेऊ शकता किंवा अगदी असा फोकच्या साह्याने तुम्ही हा जो भाग आहे तो काढू शकता आणि तुम्ही पाहू शकता. तर हे पहा, अगदी चमच्याने हा पूर्ण असा काटा बाहेर निघाला जातो. परत दुसरा सुद्धा मी दाखवते. पण काटे सर्व काढून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे हे आपण की जर काटा वगैरे राहिला असेल तर तो सुद्धा आपल्या चमच्याने आपल्याला कळतो. चला तर यामध्ये अगदी आपले घरातलेच मसाले वापरायचे आहे. आपण हळद घातलेली आहे आणि इथे थोडासा गरम मसाला घालून घेऊया. 1 चमचा मी लाल तिखट घातलेला आहे आणि लसूण याची 1 चमचा पेस्ट घातलेली आहे. आता याला छान बाइंडिंग यावं म्हणून मी इथे 1 चमचा कॉर्नफ्लोअर घातलेला आहे आणि 1 चमचा मैदा घालतीये. इथे तुम्ही तांदळाचं पीठ घातलं तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ घालूया, कारण आपण अगोदर बोंबील फ्राय करताना सुद्धा घातले. आणि हे छान मिक्स करून घेऊया आणि अगदी छान कुरकुरीत व्हावं म्हणून मी इथे 1 चमचा तांदळाचं पीठ सुद्धा घालणार आहे. असं आपल्या घरात असतंच, तर तुम्ही कॉर्नफ्लोअर वगैरे न वापरता तांदळाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. 1 चमचा तांदळाचं पीठ आणि थोडीशी कोथिंबीर आणि हे छान असं मिक्स करून घेऊया. तर हे पहा, हे अशा प्रकारे आपण गोळा बनवून घेतलेला आहे. आता याचं आपल्याला एक असं छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. हे पहा अशा प्रकारे. आणि हा माझ्याकडे कॉर्न होता जो आपण चिवडा बनवण्यासाठी वापरतो, तर तो मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे अशा प्रकारे घोळून घ्यायचे आहेत. हे पहा, तर बाकीसुद्धा गोळे मी असेच बनवून घेते. तर हे पहा, आपले असे छान हे बॉल बनवून झालेले आहेत. तुम्हीही कॉर्नफ्लोअरच्या स्लरीमध्ये बुडवून सुद्धा घेऊ शकता किंवा अंड फेटून घेऊन त्यामध्ये सुद्धा करू शकता. पण आणि <clears throat> तुमच्याकडे जर हा कॉर्न नसेल तर तुम्ही रव्यामध्ये सुद्धा परतून घेऊ शकता किंवा ब्रेड क्रम्स येतो त्यामध्ये सुद्धा घोळून घेऊ शकता. त्याने सुद्धा छान असे कुरकुरीत हे तयार होतात. चला तर आता तेल ठेवलेलं आहे, तर आता आपण हे छान असे तळून घेऊया. हे पहा, सर्व टाकून घेतलेले आहेत. तर हे पहा, अगदी लगेच आपल्याला हे म्हणजे याला चमचा लावायचा नाहीये, थोडेसे थोडा एखाद्या मिनटं हे झाल्यावर मग आपल्याला हे पलटी करायचे आहेत. हे पहा अशा प्रकारे.
खूप सोपी रेसिपी आहे, पण चवीला हे एवढे सुंदर लागतात की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हे आवडतील. तर तुम्हीसुद्धा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि अशाच छान छान नॉनव्हेजच्या किंवा आपल्या ज्या फिशच्या रेसिपीज आहेत तर त्यासुद्धा नक्की पहा. आणि तुम्हाला आणखी कोणत्या नवनवीन रेसिपी पाहायला आवडतील तर ते सुद्धा तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. अगदी खमंग, कुरकुरीत आणि क्रिस्पी असे आपले हे वडे तयार झालेले आहेत, हे पाहू शकता तुम्ही. तर हे पहा किती क्रिस्पी आणि क्रंची असे हे झाले. तर मुलांना सुद्धा अगदी खायला मज्जा यावी, काहीतरी नवीन प्रकार आहे यासाठी आपण इथे टूथपिक लावणार आहोत. हे पहा अशा प्रकारे अगदी एखाद्या प्रोग्रामसाठी सुद्धा करू शकता, मुलांच्या छोट्या पार्टीसाठी सुद्धा करू शकता. आणि बोंबील हा असा प्रकार आहे की सर्वांनाच अगदी आवडतोच. तर हे पहा किती सुंदर असे हे होतात.